नियतीच्या कुशीतलं प्रेम भाग सोळा. आज आर्याला तिसरी सर्जरी करायची होती. हा दिवस आर्याच्या आयुष्यात सर्वात वेगळा ठरणार होता, कारण एक आगळी वेगळी सर्जरी तिला परफॉर्म करायची होती. एक गर्भवती महिला जिचा अठ्ठावीस आठवड्यांचा गर्भ आहे, पण बाळाला अंतर्गर्भाशयी अपघाती रक्तस्राव झालाय, मेंदूत एक मध्यभागी जखम झाली आहे, दोघांचेही प्राण धोक्यात आहेत, असं डॉक्टर माया म्हणाल्या. कोणतेही औषध लागू होत नाही आणि शस्त्रक्रिया न केल्यास बाळ आतच मृत होईल. आर्या स्तब्ध झाली. मी आज शस्त्रक्रिया करू? ती स्वतःलाच विचारत होती. फेटल न्यूरो सर्जरी, गर्भाशय उघडून गर्भातील बाळावर मेंदूत उपचार करणं, ही कल्पना अजून जगात केवळ प्रयोगात होती, पण आज ती गरज होती. जर ही सर्जरी झाली तर ती मानवी इतिहासातील पहिली जिवंत अंतर्गर्भ न्यूरो सर्जरी ठरणार होती. प्रोफेसर व्लादिमीर शांत होते. ते म्हणाले, हे तुझं क्षेत्र नाही आर्या, पण तूच करणार, कारण तुला रस्ता दिसतो जेव्हा इतरांना अंधार वाटतो. संध्याकाळी सहा वाजता ऑपरेशन ठरलं. पेशंट बत्तीस वर्षांची नतालिया आई होणार होती. रक्ताभिसरणात गडबड झाल्यामुळे गर्भातील मेंदूच्या नळीमध्ये साचलेलं रक्त आता मेंदूला दाब देत होतं आणि बाळाचे हालचाली थांबू लागले होते. ऑपरेशन थिएटर पूर्णपणे निर्जंतुकीकरण करण्यात आलं. आर्या समोर उभी राहिली. तिच्या समोर एका आईचा पोटात असलेला जीव आणि त्या जीवाच्या मेंदूतले स्फोटक ताण. आर्याने आधी आईला भूल देऊन स्लिपमध्ये ठेवलं. नंतर गर्भाशयाच्या पृष्ठभागावर विशिष्ट ठिकाणी अतिशय नाजूक चीर टाकला. ही जखम गर्भाशयावर, पण आतल्या पाण्याची थेंबही बाहेर पडू नये यासाठी तिच्या चमकणाऱ्या हातांनी सूक्ष्म अवयव वापरले. ती आता गर्भाशयातून बाळाचे पाय, नंतर छाती आणि शेवटी डोकं हळूहळू बाहेर काढत होती. थोडा वेळ तो शांत होता. सगळ्यांनी थांबलेलं बघितलं. तो अजूनही हलत नव्हता. हृदय धडधडतंय का? हो, पण फारच मंद, बत्तीस बी पी एम. ते पुरेसं नाही. आर्याने बारीक ट्यूब बाळाच्या श्वास नळीमध्ये घातली. हळूहळू ऑक्सिजनचा पुरवठा सुरू झाला. पाच मिनिटांमध्ये हृदयगती अठ्ठावन्न वर आली. श्वासाचं समर्थन मिळालं. डॉक्टर म्हणाले, आता सर्वात कठीण भाग. आर्याच्या समोर बाळाचं डोकं, पण ते केवळ सहा सेंटीमीटरच्या व्यासाचं. त्या डोक्याच्या आत एक रक्ताची पिशवी जमा झाली होती, जे बाळाच्या मेंदूच्या वाढीस आणि जीवनप्रवाहाला थेट धोका देत होतं. तिने न्यूरो फायबर सुई वापरली. ते एक केसाएवढं बारीक उपकरण मेंदूत आत जात होतं. तिने श्वास थांबवला. कानात फक्त यंत्रांची बीप बीप आवाज येत होता. एक सूक्ष्म हलकं सापडल्यासारखं हाललं आणि त्या रक्तपिशवीचं दाब नियंत्रणात आलं. रक्तस्राव थांबवला. आर्याने थोडा वेळ बाळाच्या कपाळावर बोट ठेवलं.
ती हळूच म्हणाली, तू अजून जगायला सुरुवातही केली नाहीस, पण तू लढतो आहेस. तिने अतिशय सावधपणे बाळाचं डोकं गर्भात परत ठेवलं. हळूहळू पाय, पाठीचा कणा आणि बाळ पुन्हा आईच्या गर्भाशयात परत गेलं. गर्भाशय बंद करण्यात आलं. आई अजूनही झोपलेली होती. चार तासांनंतर नतालियाने डोळे उघडले. तिने आपल्या पोटावर हात ठेवला. ती आहे का? आर्या तिच्या हातावर हात ठेवून म्हणाली. हो, ती आहे आणि तिची हालचाल चालू आहे. ती रात्र पूर्ण हॉस्पिटलमध्ये एकाच बातमीने गाजत होती. इंट्रायुटराईन न्यूरोसर्जरी यशस्वी. तिच्या या यशस्वी सर्जरीची चर्चा आता सर्व डॉक्टर करत होते. काही वेळाने तिला शेवटची सर्जरी करायची होती. मागील सर्जरीनंतर काही तासामध्ये तिने झोप घेतली होती. आता हॉस्पिटलच्या त्या अतिदक्षता कक्षात आर्याने एक वेगळाच रुग्ण पाहिला होता. तो श्वास घेत होता, हृदय चालू होतं, शरीरावर कोणताही जखम नव्हती, तरी तो जिवंत वाटत नव्हता. त्याचं नाव होतं इलियट. अवघ्या पंचवीस वर्षांचा, एकेकाळचा खेळाडू. एका अपघातानंतर गेल्या सहा महिन्यांपासून तो कोमात होता. डॉक्टरांनी तपासलं, सगळे अवयव कार्यरत होते, ब्रेन कॅम ॲक्टिव्हिटीही स्थिर होती, तरीही तो डोळे उघडत नव्हता. त्याचं हृदय निरोगी होतं, पण त्याचं इमोशनल सर्किट पूर्णतः बंद झालं होतं. म्हणजेच हृदय चालू होतं, पण त्याला का चालायचं आहे हेच उमजेनासं झालं होतं. प्रोफेसरने ही केस आर्याच्या हातात दिली, एका वेगळ्या आशयाने. ही केवळ तांत्रिक सर्जरी नाही, आर्या, आज तुला मनाशी बोलायचं आहे, असं त्यांनी म्हटलं. तिच्यासमोर एक वेगळीच सर्जरी उभी होती, हार्ट ब्रेन डिस्कनेक्ट सिंड्रोम. ही स्थिती नव्यानेच संशोधनात समोर आलेली होती, ज्यामध्ये मेंदू आणि हृदय यांच्यातील जैवविद्युत संवाद हरवतो. हृदय कार्यरत असतं, पण भावना शून्य. त्यामुळे व्यक्ती जगत असली तरी जिवंत वाटत नाही. आर्याने इलियटचा ब्रेन स्कॅन उघडला. अमिग्डाला, हिप्पोकॅम्पस आणि प्रिफ्रंटल कॉर्टेक्स हे मेंदूचे भावनांशी संबंधित भाग तपासले. त्या सिग्नल्समध्ये लय नव्हती. तिने मग हृदयाच्या एस ए नोड आणि वेगस नर्व्हची तपासणी केली. मेंदू सिग्नल देत होता, पण हृदय ते स्वीकारत नव्हतं. म्हणजे हे यांत्रिक बिघाड नव्हता, हे होतं एका नाजूक भावनात्मक धाग्याचं तुटणं. तिला ही लय परत निर्माण करायची होती. तिने वापरली स्वतः विकसित केलेली प्रणाली, सेन्शियन्स पल्स जनरेटर. ही अशी प्रणाली होती जी मेंदूमध्ये स्मरण, प्रेम, हास्य आणि वेदना यांचे विद्युत अनुकरण करत होती. पण त्याआधी एक प्रश्न उभा राहिला, इलियटला खरंच काय प्रिय होतं? कोणत्याही नोंदीत त्याचे भावनिक टाचण्या नव्हत्या. तेव्हाच एक नर्स पुढे आली. तो गिटार वाजवायचा. एक गाणं त्याला खूप प्रिय होतं, सिंग मी होम. त्या एका वाक्याने आर्याच्या संपूर्ण प्रक्रियेला दिशा मिळाली. आर्याने त्या गाण्याच्या साऊंड वेव्हज न्यूरल सिग्नलमध्ये रूपांतरित केल्या आणि मेंदूतील भावनात्मक केंद्रात पाठवल्या.
काही सेकंद काहीच घडलं नाही, पण अचानक ई सी जीवर एक नवा लहर उठला. हृदयात थोडीशी लय आली होती आणि त्या लयीला मेंदूनं प्रतिसाद दिला. ही एक आशेची पहिली ठिणगी होती. सर्जरीचा दुसरा टप्पा सुरू झाला, इमोशनल सिंक्रोनायझेशन. आर्याने इलियटच्या मेंदूत त्याचे जुने स्मरण जागं करण्याचं ठरवलं. एकामागोमाग एक सिग्नल, त्याची आई, तिच्या हातचा गाजर हलवा, पहिला गिटारचा परफॉर्मन्स, पावसात भिजलेला दिवस आणि शेवटी एक चेहरा, एक मुलगी. तिने त्याच्या वागस नर्व्हला हे स्मरण कोड स्वरूपात पाठवलं आणि काही क्षणात त्याच्या मेंदूतील अँटेरियर सिंग्युलेट कॉर्टेक्स उजळलं. हा भाग हसण्याशी, भावनिक प्रतिक्रिया देण्याशी जोडलेला. आर्या शांतपणे त्याच्याजवळ गेली आणि म्हणाली, इलियट, तू तुझ्या हृदयाला विसरला आहेस, पण ते अजून तुला आठवतं. त्या नाजूक क्षणी तिच्या समोर सहा महिन्यांपासून निष्प्राण पडलेला इलियट पहिल्यांदा हलला. त्याच्या ओठांवर एक सूक्ष्मशी हालचाल झाली. ई सी जी वरची लय अजून अधिक स्थिर झाली आणि त्याने डोळे उघडले. तो तिच्याकडे पाहत होता, थकलेला, गोंधळलेला, पण जिवंत. तू तू कोण आहेस? तो कुजबुजला. आर्याचं हसू चेहऱ्यावर फुललं. मी तुझ्या हृदयाशी बोलणारी, ती म्हणाली. त्या एका क्षणात तिनं केवळ एक रुग्ण नाही, तर एक आयुष्य परत दिलं होतं. दोन आठवड्यांनी हॉस्पिटलच्या कॉरिडॉरमध्ये इलियट गिटार वाजवत होता. त्याच्या आवाजात तेच गाणं होतं, सिंग मी होम. तिला सांगितलेली चारही सर्जरी तिने यशस्वी करून दाखवली होती. तिच्या या सर्जरीमुळे इतर डॉक्टर्स तिच्याशी आपली ओळख करून देत होती. कोणी तिला आपल्या हॉस्पिटलमध्ये सामील करून घेण्याचा आग्रह करत होते, तर कोणी तिला आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये. काही डॉक्टर्स तिच्या बरोबर फोटो घेत होते. सायंटिस्ट तिला आपल्या बरोबर काम करण्यास ऑफर्स देत होते, पण आर्या फक्त त्यांना काही न बोलता स्माईल देत होती. आर्याला एका पाठोपाठ एक डॉक्टर्स, सायंटिस्ट आपापली बिझनेस कार्ड देत होती. आर्याकडे इतकी सारी कार्ड जमा झाली होती की तिच्या हातातून कार्ड खाली पडली पडणार होती. तिने ती कार्ड आपल्या पर्समध्ये ठेवली आणि प्रोफेसर व्लादिमीर बरोबर बोलत बोलत ती तिथून बाहेर निघून गेली. काही दिवसात ती येथील सारी कामे पूर्ण करून भारतात जाणार होती. त्या दिवशी सकाळी खिडकीच्या फटीतून माफक ऊन तिच्या खोलीत पसरली होती. तिनं भिंतीलगत ठेवलेली मोठी निळसर बॅग उघडीच ठेवली होती, अर्धवट भरलेली. एका कोपऱ्यात कोट, दुसऱ्या कोपऱ्यात शस्त्रक्रियेचे रजिस्टर, काही वैद्यकीय डायग्राम्स आणि वर एक जुनी डायरी. आर्या त्या डायरीच्या पानांमध्ये बोटं फिरवत होती. ही डायरी इथं आल्यापासून तिनं दररोज लिहिली होती, पण आज तिला काहीच सुचत नव्हतं.
तिनं हळूवारपणे पेन उचलला, काही वेळ पानाकडे पाहत राहिली. नंतर लिहिलं, माझं काम इथं संपलंय, पण माझ्या आत काहीतरी अजून अपूर्ण आहे. ती वाक्य पूर्ण करून थांबली. नजर खिडकी बाहेर गेली, जिथून बर्फाचं हलकंसे थरथरतं आवरण झाडांवर पडत होतं. त्या बर्फात तिला काही दिसत होतं. नाही, ती काही आठवत होती. कपाट उघडून तिनं काही जुने कपडे बाहेर काढले. प्रत्येक कपड्याशी एखादी आठवण, एखादा ऑपरेशनचा दिवस, एखादी रात्र चिकटलेली होती. एक पांढरा रुमाल, ती जेव्हा पहिल्यांदा I C U मध्ये रडत थांबली होती. एक लाल शाल, ज्या दिवशी तिनं पहिली स्वयंपाकशाळा वापरली होती. आणि एक निळा स्टोल, ज्या दिवशी तिनं स्वतःच्या नावानं पहिला पेपर सादर केला होता. सामान गाठताना ती वस्तू मोजत नव्हती. ती स्वतःला एक एक करत जोडत होती, एकत्र करत होती, नव्याने. तेवढ्यात टेबलवर ठेवलेला फोन हलकासा थरथरला. प्रोफेसर व्लादिमीरचा मेसेज, लॅब तीन, ताबडतोब ये. काही विशेष आहे. ती मेसेजकडे पाहून थोडा वेळ स्तब्ध राहिली. विशेष या शब्दामागे काहीतरी अधिक होतं का? तिनं बॅगचं झाकण तसंच उघडं ठेवलं आणि कोट घालून बाहेर पडली. प्रोफेसर व्लादिमीर तिला वेट करतच होता. तू निघालीस का? त्यानं विचारलं. हो, म्हणजे जवळपास, ती शांतपणे म्हणाली. तुला काही दिवस अजून थांबावं लागेल. तुझे जे संशोधन पेपर्स आहेत ते प्रिंटिंग स्टेजला पोहोचलेत, पण काही लॅब कन्फर्मेशन अजून बाकी आहेत. तुझं नाव युरोपियन मेडिकल बोर्डला जायच्या आधी ते आवश्यक आहे. आर्या काहीच म्हणाली नाही. ती फक्त मान हलवत राहिली. म्हणजे नियतीनं पुन्हा थोडा वेळ तिला थांबवायचं ठरवलं होतं. व्लादिमीर पुढे म्हणाला, या वेळेला वापर, स्वतःला समजून घेण्यासाठी, कदाचित स्वतःपासून दूर गेलेलं काही शोधण्यासाठी. ती त्याच्याकडे पाहून फक्त हसली. प्रोफेसर, कधी कधी वाटतं की मी स्वतःशी इतकी दूर गेले आहे की माझा पत्ता आता कुणाकडेच नाही. त्या रात्री तिनं खूप वेळ डायरी उघडून ठेवली होती, पण पेन उचलला नव्हता. तिच्या मनात एक वादळ होतं. मी इथं खूप काही मिळवलं, पण मी हरवले तरी कुठं? तिच्या डोळ्यांसमोर त्या हॉस्पिटलमधल्या दिवसांचे फ्लॅशबॅक चालू झाले. एका I C यूमध्ये बेडवर तडफडणारी मुलगी, डोळे उघडून केवळ श्वास मागणारी. तेव्हा तिला कोणी नावानं ओळखलं नव्हतं. आज सगळे तिचं नाव सांगतात, पण तीच आर्या आहे का? काही दिवसांनी तिनं तिच्या खिडकीवरून खाली पाहिलं. तिची कार उभी होती आणि ड्रायव्हर आतमधून हात हलवत होता. ती परत एकदा बॅग उघडते, बॅगेच्या वर ठेवते एक डायरी आणि त्यावर एक पेपर लपेटलेला लिफाफा, त्यावर फक्त एक ओळ लिहिलेली.
आर्या, भविष्यात भेटूया. ती लिफाफ्याकडे पाहत थांबते. नाव वाचून तिचा श्वास अडखळतो. आर्या की अन्वी, ती काहीच ठरवू शकत नाही. पण एक निश्चय होतो. भारत परतताना आर्या म्हणून जाईल खरी, पण तिच्या आत अन्वी परत जागी होईल. आर्याचं सामान जवळपास भरून आलं होतं. तिच्या खोलीत एक प्रकारचं शांत वातावरण पसरलं होतं, पण त्या शांततेआड तिच्या मनात विचारांची वादळं उठत होती. तेवढ्यात दरवाजावर हलकीशी टकटक झाली. आर्याने पटकन दरवाजा उघडला. समोर हॉस्पिटलमधील एक इंटर्न उभा होता. डॉक्टर आर्या, प्रोफेसर व्लादिमीर तुम्हाला लगेच खाली बोलवत आहेत, तो म्हणाला आणि निघून गेला. ती थोडी गोंधळली होती. इतक्या रात्री काय झालं असेल? आर्याने हलकं जॅकेट अंगावर घेतलं आणि खाली कॉन्फरन्स हॉलच्या दिशेने चालू लागली. हॉलच्या जवळ आल्यावर तिला अंधार दिसला. तिने हळूहळू पुढे पाऊल टाकलं आणि दरवाजा ढकलला. तेवढ्यात आतून एकदम दिवे लागले आणि सगळीकडून एकच आवाज उठला, सरप्राईज! आर्या स्तब्ध झाली. तिच्या समोर तिच्या टीमने एक सुंदर सरप्राईज गेट टुगेदर आयोजित केलं होतं. सगळीकडे रंगीबेरंगी दिवे, लाईट्स, गाणी आणि हास्याचा उत्सव भरला होता. डॉक्टर्स, संशोधक, नर्स, सफाई कर्मचारी सगळे तिच्या स्वागतासाठी उभे होते. व्लादिमीर पुढे आला आणि म्हणाला, आर्या, तुझ्या इथल्या आठवणी खास असाव्यात म्हणून आम्ही हे सगळं केलं आहे. ती हळूहळू आत गेली. सगळे तिला मिठी मारत होते, फोटो घेत होते आणि तिचं कौतुक करत होते. एका लहान मुलीने तिला भेट म्हणून स्क्रबचा एक लहानसा रेप्लिका दिला, जणू तिच्या पहिल्या सर्जरीची आठवण. आर्याचं मन भरून आलं. डोळ्यांत पाणी तरळलं. तिच्या चारही यशस्वी सर्जरींचे फोटो एका मोठ्या फ्रेममध्ये सजवून तिला दिले गेले. त्या क्षणात आर्याने मनातल्या विचारांना एकच वाक्य विचारलं, मी इथून जात आहे, पण मी काय घेऊन चालले आहे? व्लादिमीर तिला एकांतात घेऊन गेला. आर्या, तो म्हणाला, तू केवळ एक डॉक्टर नव्हतीस, तू या संस्थेला आत्मा दिलास. तुझं ज्ञान, तुझं संयम आणि तुझी संवेदनशीलता हे सगळं आम्हाला कधीच विसरता येणार नाही. आर्या हलकसं हसली. मी फक्त माझं काम केलं, ती म्हणाली. पण तुझं काम केवळ वैद्यकीय नव्हतं. तू इथे माणसांच्या जीवांना नवं आयुष्य दिलंस, व्लादिमीर म्हणाला. कार्यक्रमाच्या शेवटी व्लादिमीरने तिला मंचावर बोलावलं. काही शब्द, आर्या, तो म्हणाला. ती काही क्षण स्तब्ध उभी राहिली. मग माईक हातात घेत तिने हळूहळू बोलायला सुरुवात केली. जेव्हा मी येथे आले तेव्हा मला वाटलं होतं की मी एक शिक्षण पूर्ण करायला आले आहे. पण इथं मी जे अनुभवलं त्याला शिक्षण म्हणणं चुकीचं ठरेल. इथं जी माणसं भेटले, रुग्ण नाही, जीव. मी फक्त सर्जरी केल्या नाहीत, मी त्या लोकांच्या जीवनाशी जोडले गेले आणि त्यातच मी स्वतःला नव्याने ओळखू लागले. ही फ्रेम माझ्या चार सर्जरींची नाही, ती माझ्या चार नव्या रूपांची आठवण आहे.
मी जात आहे, पण माझा काही भाग इथेच राहील. हॉलमध्ये टाळ्यांचा कडकडाट झाला, पण आर्या मात्र खिडकीकडे पाहत राहिली, जणू ती आधीच पुढचं काहीतरी शोधत होती. पार्टी संपल्यानंतर ती बाहेर पडली. थंडी पडली होती. बर्फाचे हलके थेंब तिच्या केसांवर बसले होते. तिच्या हातात होती ती फ्रेम. ती एका बाकावर बसली आणि आकाशाकडे पाहत हळूच पुटपुटली, मी इथे आले एक डॉक्टर म्हणून, पण जात आहे एक शोधक म्हणून. आर्याचं सामान जवळपास भरून आलं होतं. तिच्या खोलीत एक प्रकारचं शांत वातावरण पसरलं होतं, पण त्या शांततेआड तिच्या मनात विचारांची वादळं उठत होती. हातात एक कप गरम कॉफी घेऊन ती खिडकीजवळ उभी होती. बाहेर बर्फ थांबलेलं होतं, पण तिच्या मनातल्या आठवणींचा हिमवर्षाव थांबत नव्हता. टेबलावर तिची डायरी उघडीच होती. शेवटच्या पानावर फक्त चार शब्द लिहिले होते. शोध अजून संपलेला नाही. फ्लाईटच्या आधी प्रोफेसर व्लादिमीर तिला एअरपोर्टवर सोडायला आला. गाडी शांततेत चालली होती. शेवटी व्लादिमीरने विचारलं, तू परत येशील का? ती फक्त हलकीशी हसली आणि म्हणाली, आर्या म्हणून नाही, पण एक दिवस मी परत येईल. विमानात बसल्यावर ती खिडकीतून खाली पाहत राहिली. त्या बर्फाच्छादित भूमीवरून हळूहळू विमान दूर जात होतं. तिच्या डोळ्यांत थोडंसं ओलसं होतं. एक पर्व संपलं, आता खरं शोध सुरू होतो आहे. पुढे काय होईल, की नियती काही वेगळंच ठरवत असेल, हे कळेल पुढील भागात. नियतीच्या कुशीतलं प्रेम भाग सतरा लवकरच येतोय. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. पुढील भागासाठी सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर देखील फॉलो करा. धन्यवाद.
Audio Jungle.